ताई, मला एक अ, वेगळा प्रश्न विचारायचा आहे, कारण खूप अ, गोष्टी मी तृतीयपंथीयांविषयी ऐकलेल्या आहेत. जसं ते गेल्यावर अ, त्यांचं प्रेतच कधी दिसत नाही किंवा असं <laughs> म्हटलं जातं की त्यांचं प्रेत फक्त रात्रीच दिसतं आणि ज्यांना दिसलं ते खूप लकी ठरतं. तर ह्या सगळ्या गोष्टी ऐ- ऐकून आहे.
जीने के हे चार दिन आणि ते शेवटी सत्य आहे. नमामी शंकर शिवामी शंकर है ना, ते सत्य आहे आणि ते तुलाही मलाही चुकलेलं नाही आहे. चला, जीवनाचे प्रश्न संपलेत, मरणावरती आपण आलो. तू मला सांग की आत्तापर्यंत तू आयुष्यामध्ये रस्त्यावरती कुठल्या महिलांनी तिरडी नेलेली बघितले का?
नाही.
सगळ्या महिला घेऊन गेल्या पाहिलंच कधी?
नाही.
नाही. तसंच आमचं आहे. आमच्यामध्ये जो ज्या धर्माचा आहे, मीन्स मी आता जर हिंदू रिलिजन फॉलो करत असेल तर माझे प्रेत हिंदू यात्रेप्रमाणे जाणार, अंत्यविधी माझा हिंदू पद्धतीने होणार. जे मुस्लिम्स आहेत त्यांना मुस्लिम पद्धतीने दफन केलं जाणार, जे ख्रिश्चन्स आहेत त्यांना मिश्रणीच्या तरीक्याने केलं जातं. हे क्लिअर, क्रिस्टल क्लिअर आहे. मग कोण आहे? आम्ही ज्या स्लममध्ये राहतो त्यांना आम्ही मुलगा, मामा, काका म्हणे. आम्ही काही चांगल्या सोसायटीमध्ये आम्हाला घरं देत नाहीत. रहेजा, हिरानंदानी जशा अपार्टमेंटमध्ये आम्ही राहतो का? अठरा नंबर गल्ली के मस्जिद के बाहेर आमची घरं आहेत झोपडपट्टीमध्ये. मग त्या एरियातली लहान लहान मुलं जे आम्हाला लहानपणापासून बघतात, जे आम्हाला खाला, मामू, आंटी म्हणतात, ज्यांना आम्ही कधी कधी बदाईतून आणलेले तांदूळ दिलेत गरिबाच्या पोरांना, कधी कपडे देतो, जे आम्हाला भीक मागतात, जे मिळतं ते आम्ही सगळ्यांना वाटतो, ते आमची नाती असतात. आणि मेलेल्या माणसाला ते देतात व्यवस्थित. त्यामुळे रस्त्यावरती कळत नाही. जर अंत्ययात्रा साडी वगैरे घालून तर कळत नाही की कोणाला आहे. पण जे लोकांच्या मनात मिसळ आहे, तू सांग मला, कोणीही चपलेने मारेल का? शिवाजी महाराज आपले राजे होते, त्यांच्याकडे जेव्हा ते मुसलमानाचे मयत आली तर त्यांनी काय सांगितलं की त्याला त्यांना त्याच्या त्याच्या धर्माप्रमाणे त्याची कबर बनवा पायथ्याजवळ. माणसाशी असलेले वाद किंवा संघर्ष तो जिवंत असेपर्यंत, मरणाला कोणी चप्पल मारत नाही. आणि का मारणार चप्पल? उद्या माझ्या गुरु वारणार तर त्याला मी काय चप्पल मारणार का? कोण लोक असं का सांगतात की त्यांना चप्पल मारतात? अरे नको, मी तर सांगेल जर I believe in rebirth, पुनरपि मरणम पुनरपि जननम आपण ज्याला म्हणतो, तर मला पुढचा जन्मही तृतीयपंथी व्हायला आवडेल. पण आमच्याकडे आमच्याकडे ब्रेनवॉश असं झालेलं आहे की बेटा यही तुम्हारा आखरी जन्म है, जो धिंगाणा करना है कर लो, तुम्हारा हिसाब किताब ऊपर वाला बोला की तुमको मैंने बहुत सताया, तुमको रीबर्थ नहीं है, you are yogis now. यक्ष गंध किन्नर दानव यांना रिबर्थ नाही आहे असं सांगितलं जातं. त्यामुळे तुम्हाला जेवढा त्रास द्यायचा आहे, पाप पुण्य सगळं करून घ्या असं आम्हाला सांगतात. पण मला जर विचारलं गौरीला, पुढचा जन्म मला तृतीयपंथी व्हायला आवडेल, कारण मी दोन्ही जेंडरमध्ये आहे आणि कोणी मारत नाही. प्रेताला कसं कोणी चप्पल मारणार? कुठून लोकांच्या मनात आलं की रात्री नाही तर शेजारचे पाजारचे आणि ज्या धर्मामध्ये आहोत त्या ह्याच्या पद्धत केलं जातं. आणि उलट तो शेवटचा सफर आमच्याकडे तर आम्ही त्याला म्हणजे आम्ही आनंद साजरा करतो की have leave this.
तुमच्याकडे म्हणतात जनपळभर म्हणतील हाय हाय मी जाता राहील कार्य काय. आमच्याकडे काय म्हणतात, सुटलीच बाई आकाशी झेप घेरे पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा. आमच्याकडे ते कन्सेप्ट आहे. We celebrate की तू खूप सहन केलं. मग तिला आंघोळ घालणं, तिला व्यवस्थित नटवणं, सजवणं, तिला ज्या कप कलरचे साडी बिडी घालायचे ते ते आवरून गजरे बिजरे घालून शेवटी मग तिला चितेवरती जायचं असेल तर लटकवून चिता, तिला जर जमिनीमध्ये लिंगायत समाजाची कोणी असेल तर ते द्या. असं हेटाळणी कोणी करत नाही आणि दिसत नाही, कारण की तुमच्याकडे महिला जसं घेऊन जात नाही. आम्ही साडी घालतो ना, महिला कॅटेगरीत येतो ना, म्हणून नेत नाही. तर रात्री दिवसा असं काही नाही आहे, मरतात आम्ही ज जन्माला आलेला प्रत्येकाला जायचंच आहे, पण त्याचं असं भांडवल आम्ही करत नाही. दुःख आहे. आणि तू हाही विचार कर की सतरा रंगाची आम्ही सगळ्या सगळ्या अठरा जाती पगड जसं आपण म्हणतो, आम्ही सगळ्या धर्मात, आमच्याकडे कास्टिझम नसतं, आम्ही सगळे एक आहोत, आम्ही सगळे सण साजरे करतो. आमच्याकडे आमचे गुरु मुस्लिम असल्यामुळे ईद करेल, माझी खाला गुरु ब्राह्मण असल्यामुळे ती तिचा गणपती करेल, माझी कोणी छठ पूजा करेल. सो we all, कारण की आम्ही पैसे मागतो तुमच्याकडे, दिवाळी तो दे दे, गणपती का दे दे, रंगपंचमी होलिका दे दे. सो we celebrate. आम्ही भारतीय, आम्ही खऱ्या अर्थाने लिबरल भारतीय आहोत, आम्ही सगळे सण साजरे करतो. आणि आता करोनाच्या पिरियडमध्ये सुद्धा आमच्या तृतीयपंथींनी सुद्धा राशन पाणी वाटलेलं आहे.
हो.
आम्ही पण आमच्या पद्धतीने तेव्हा कदाचित मग ते दोन किलो तांदूळ असतील, उकडा तांदूळ का असेल, आमच्या घरून ती पण पाकिटं वाटली. सोसायटी का बेटा पच्चीस पच्चीस रुपये वाला चायपत्ती लेके आ, दस रुपये वाला एक हमाम साबुन लेके आ. मग माझी गुरु अशी बसून त्या थैल्या थैल्या तिने पिशवी भरलेलं आहे, मी पण बघितलं. आणि ती बोली नाही बेटा ये देश के ऊपर संकट है, अपने को देना पडेगा. दहा रुपयाचा हमाम साबण पण तिने व्यवस्थित देवली होती की नाही. आणि मग आम्ही जसं पिशवी भरतो ती बोली नाही चावल के इसमें नहीं डालना, नहीं तो चावल को बास आ जाएगा.
हं.
ती जबाबदारी सुद्धा आमची आहे. पण असं मैतीचं आम्ही असं करत नाही. शेवटचा प्रवास आहे सुखात जातो, कारण की तेव्हा रक्ताचे कोणीच नसतात. ज्या जन्मामध्ये तुम्ही जेव्हा मी जन्मले असेल तेव्हा सावंत साहेबांनी पेढा वाटला असेल, पण माझ्या मैतीची खीर तर माझेच लोक खाणार ना. No one is there. मला जी आज मुलं आई म्हणून म्हणतात, जेव्हा मी झोपते माझी पोरं मला नानी. आता मी जेव्हा जाते तेव्हा मला माहिती असतं की एअरपोर्टवरून जरी उतरली माझी पर्स उघडणारी माझी मुलं आहेत माझ्या घरातली. मग मी त्याला सांगते कॅडबरी दो, मग तो एक मोठी आणतो, मग मी सांगते नाही नाही बीसवाला पाच दो, मग दोनशे रुपयाची नोट मी देते. मला मोठी कॅडबरी घ्यायचीच नाही, कारण मला माहिती माझ्या घरात माझी पोरं मला धरणार आहे. मी आई बाबा पण आहे ना, तिथे माझं कुठे जेंडर नाही आलं ना.
तर मी जाताना त्यांनी मला चपला का मारतील ते किंवा नाही, तसं नाही करत. ते मिस काढून टाका डोक्यातून. माणूस जन्माला येतो तसं जातो. आमच्यामध्ये माहितीचे असे काही विटंबना कोणी करत नाही. हे मिस मला वाटतं की आज सांगावं लोकांना, चप्पलनी वगैरे कोणी मारत नाही. आणि ज्याला उभं आयुष्य तुम्ही सिग्नलवर बघून तुमचं आयुष्य बदललं नाही, माझी मयत बघून असं काय मिलिनियर होणार आहात तुम्ही बाबा. ते मीच कुठून आलं की इनका मौत देखेंगे तो पैसा वाला होएगा. जिंदगी भर मुझे तरस है और मेरा मौत देख के आपको बोल लगता है आप पैसे वाले होंगे ना. रे बाबू ही ना चाल बे.
<chuckles> ताई, अ, तुमच्यावर एक पूर्ण वेब सिरीज बनली, ताली.
बायोपिक. हां,
तालीनंतर काय फरक पडला आयुष्यात?
अगं ताली म्हणजे ते हसत हसत झालं. नडियाडवाला, अफिफा नडियाडवालानी मला फोन केला आणि मी म्हटलं काय ट्रू कॉलरवरती नडियाडवाला आला, तर म्हटलं काय ते फिल्म बनाना है. म्हटलं नडियाडवाला नडियाडा हा हिंदी फिल्मवाला असेल. तर मी दोन तीन वेळा उचलला आणि तिने मी दीड दोन महिना खूप त्रास दिला की नाही अभी नाही मैं बाहर हूँ, ते I do that drama. फिल्मच्या आधीपासून मी ड्रामेबाज आहे, ते सगळं केलं. आणि मग कोविडचं हे आलं आणि मग नाही, मग ते फिल्म खरं तर ते पिक्चर करणार होते आणि मग त्यांनी सांगितलं की हम वेब सिरीज करले. आणि मग मला असं वाटलं की ठीक आहे, माझं एखादं करतील बायोपिक, माझा संघर्ष वगैरे, let them do. हे त्यांनी सगळे अभ्यास केला, लोकांना बोलले, माझे हॉस्पिटल्समधले किस्से, आणि माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट्स होते. असं त्यातलं एकही असं चुकीचं नाही. जे आमची प्रेत यातना झाली, डीननी सॉरी लेटर दिलेलं माझ्याकडे आहे, सगळ्या त्याच्यात दाखवलं ते सत्य आहे बाबा. कसं कसं आम्ही काम केलं ते सगळं डॉक्युमेंट्स होते. आणि आपण कसं फेसबुकवरती मला सवय हा मा करून टाकायची, ते त्यांनी सगळं चेक करून त्या पद्धतीने केलं आणि फिल्म केलं. आणि एक दिवशी त्यांनी मला फोन केला, पता आपका रोल कोण करेगा? मला वाटलं कोणीतरी सिद्धार्थ जाधव किंवा एखादा हिंदीतला जुना पिक्चरमधला हिरो न चालणारा एखादा आठ फूट सहा फुटी, कारण की लोकांचं कन्सेप्ट transgender असे दाखवा, आशुतोष राणासारखी दाखवा असं असेल तर बरं ते गेस कोण करेगा बताओ बताओ. तर माझ्या मनी ध्यानी सुद्धा नाही. आणि त्यांनी सांगितलं की पता है आपका रोल कोण कर रहा है, सुष्मिता सेन. तू विचार कर. आणि वॉज सायलंट असं दोन मिनिटासाठी शांत असं.
हं.
आणि खरंच विश्वसुंदरीने आमचा रोल करावा, कारण की रस्त्यावरचा प्रत्येक तृतीयपंथी स्वतःला हिरोईनच समजतो. We all are beautiful queens. आणि का नाही का मग सुष्मिता? आणि लोकांनी विचारलं की सुष्मिता सेनने क्यू किया, पण का नाही, आम्ही हिरोईन. आणि ती पहिल्यांदा असं झालं की एका महिलेने तृतीयपंथीचा रोल केलाय.
हो, ॲक्चुअली you R right.
actually आत्तापर्यंत सगळ्या मेल कॅरेक्टरनी केलेलं आहे जबरदस्ती. म्हणजे जसं मी मगाशी म्हणाले, आमचं जेंडर, आम्ही काय आहोत ते आतून बाहेरून त्या विश्वसुंदरीने मला दाखवलं. त्या बाईला प्रणाम आहे माझा. आणि मी जेव्हा तिला फर्स्ट टाइम भेटायला गेली ना, तर मी माझा पार्लेजीचा बिस्किटचा पुडा घेऊन गेले, दहा रुपयावाला मोठा. आणि त्यांच्याकडे गेलं तर तिला भेटली तर घाबरत घाबरत जरा त्यांच्या कोचावर बसत वगैरे नाही का असं, ते दहा वेळा मॅनेजर येतात, आप कुछ लेंगे क्या, काजू बदाम काय खाणार आता बाबा, बिस्लरीच्या बाटल्या ठेवल्या. मग ती आली काळ्या कपडे घातलेले शर्ट पॅन्ट सारखं, ओ गौरीजी असं करत.
तर मी तिला हसली वगैरे, दहा मिनटं हाताला घाम फुटतं सगळं, आणि मग तिला दिलं ते ते पार्लेजी दिलं, ते खुश. तरी म्हटलं काहीतरी विचारावं म्हणून आगाऊपणा आपला जरा कोकणी माणूस असल्यामुळे जरा आगाऊपणा केला तिला. आप मेरा रोल क्यों कर रही हो, बघा माझी भाषा, आप मेरा रोल. तर तिचे असे केस पुढे होते, because you are mother. तिने कुठलेही आप लोगों के प्रति मुझे सहानुभूति है, आप लोग कितना बुरा सफर करे, काही नाही. तिने फक्त केस असे केले, because you are mother I am mother, you are single mother I am mother, आप गायत्री की माँ हो, मैं इन बच्चों की माँ हूँ, इसके लिए मैं कर रही हूँ. कुठल्या कुठल्या गोष्टी मनाला भेटतात. आणि ताली आली, तालीनंतर तर खूप म्हणजे अमेरिकेमध्ये तिकडे जसं बिग बॉसच्या कार्यक्रमामध्ये ते दाखवलं गेलं, तिकडच्या त्यांनी यू एस एम्बॅसीनी मला त्यांना मीडियाला विचारलं की हम दिखा सकते क्या कलर्स चॅनलसाठी, त्यांनी ते इंग्लिशमध्ये तिकडे ते दाखवलं बिग बॉस त्या शोजमध्ये. सक्सेस आहे. आणि एंटायर आम्ही प्रत्येकजण स्वतःला सुंदरी समजतो, तर त्या विश्वसुंदरीने आमचं काम केलं तर पोटात कोणाच्या दुखलं नाही पाहिजे.
ताई, मला एक शेवटचा प्रश्न तुम्हाला करायचा आहे. आज तुम्ही अख्खं तुमचं आयुष्य वाहून दिलंय आणि तृतीयपंथीयांसाठी तुमचा एक लढा सुरूच आहे. या सगळ्या ह्याच्यात तुम्ही कधी प्रेमात पडलात नाही का हो? आणि <laughs> अजून एक प्रश्न याला जोडून,
हे चेहरा बदलला, असे भाव बदलले प्रेम म्हटल्यावर.
बदललेत, डोळ्यात दिसून येत आहे.
माझी रिंगटोन हा डोळ्यात सगळीकडे दिसेल तुम्हाला, माझी रिंगटोन साथियाची लव फिल्मची, हा, आणि ती मरेपर्यंत लवचीच राहणार.
<laughs> मी ऐकली मगाशी.
म्हणजे मला पहिल्यांदा प्रेम झालं एस पी बालासुब्रमण्यवरती, लव पिक्चरचा साथिया तूने क्या, आणि आजही ते गाणं कितींदा माझी रिंगटोन वाजते, कधी कधी मी मुद्दा म्हणून ऐकते ते गाणं मग फोन उचलते. तर मला पहिलं प्रेम एस पी बालासुब्रमण्यवर झालेलं आवाजावरती. जसं पहिलं मॅचो वुमन बघून मला उषा उत्तप आवडली, तसं व्हॉइसवरती प्रेम झालं. आणि वादळं आली का आयुष्यामध्ये, है ना, सव्वीस जुलै लक्षात राहील तशी आली वादळं. प्रेम आणि माझ्या प्रेम करू करू शकत नाही का. आमची माझी एक शिष्य आहे आमच्या कम्युनिटीमध्ये, दिशा म्हणून, तिची खूप छान कविता आहे. पाऊस पडायला लागतो ना तेव्हा एक वाटसरू घराच्या बाहेरच्या भिंतीला उभा राहतो, म्हणून त्या भिंतीने स्वतःला घर झालं म्हणून असं समजू नये, कारण की तिलाही माहिती आहे पाऊस थांबल्यानंतर तो वाटसरू जाणार आहे. I know माझ्या आयुष्यात येणारी वादळं शमणार आहे, दुःख सुख सगळे देऊन जाणार आहे. आणि आता ते सगळं झालेलं आहे, म्हणजे ग्रे डिवोर्स आता जसं आपण ऐकतो तसं आता प्रेमाचं वय निघून गेलंय बाबा, आता पांढऱ्या बटा. पण येस, हमने भी हमारा जमाना हे किया है. पण ते असं असल्यामुळे कदाचित ते आपण वेगळ्या फील्डमध्ये असल्यामुळे आपल्या आईवडिलांचे संस्कार, त्यामुळे ते कधी कधी काही काही गोष्टी मनातच राहून गेलेल्या आहेत. पण मला ती भिंत ही कविता खूप आवडते की पाऊस संपल्यावर तो वाटसरू निघून जाणार आहे.
खरं.
आणि माझं जर तू बघितलं तर पहिले मला वाटायचं की मुलगी व्हावं, नंतर मी आई झाली, गायत्रीची आई झाली, आता खूप मुलं मला धरतात आमच्या शेल्टरमधली मुलं, त्यामुळे आता महिलेचं आईमध्ये रूपांतर झालं, कुठे वेळ असतो ग प्रेम करायला, तसं आहे.
आणि म्हणजे आज तर आजकाल अनेक तृतीयपंथी सुद्धा लग्न करतात, पण लग्न संस्थेत कधीच विश्वास नाही राहिला का तुमचा?
नाही, पण अनेक तृतीयपंथी लग्न करतात तसे अनेक लोकांचे डिवोर्स पण होतात ना हिरो हिरोईनचे. आमच्याकडे जे आमच्या मुली आहेत ना की त्या मेंटल हेल्थ काउन्सिलिंग आपल्याकडे नाही आहे.
हम्म.
आणि मग ते दारू पिणार, मग ते ते हातबीत कापणार, नशा करणार, आमच्या मेरा बॉयफ्रेंड ने मुझे छोड दिया. मग आमच्याकडे उदाहरणाला एक्सपर्ट ना आपण. अरे करीना कपूर का डिवोर्स हो गया, सॉरी कुठली करिश्मा कपूर का डिवोर्स हो गया, वो कितनी सुंदर दिखती है, तेरा बॉयफ्रेंड तो क्या था, छोड़ दिया तो चलो, वो वैसे भी तेरे को अच्छा नहीं दिखता था, we do दिस. पण त्रास होतो ना, माणूस आहे ना शेवटी. आणि तुम्ही कोणाबरोबर हायड अँड सीक खेळणार? ताकाला जाऊन भांडं का लपवा? हो आम्ही प्रेम केलं, निधड्या छातीने आम्ही प्रेम केलं, पण समोरच्यामध्ये ती ताकद नसेल आमच्या हातात हात धरून सांगायला समाजाला की मी तिचा नवरा आहे किंवा बॉयफ्रेंड आहे. वो नहीं मिला कोई जो कहे की मेरी है. नुसतं मेरी म्हणायचं होतं रे, तेही म्हणणार कोणी नाही म्हणाल. हमने सबको कहा कि आप मेरे हो मेरे हो, किसी में दम नहीं होगा कि तू मेरी कहने के लिए. आणि काही काही गोष्टी त्या विशिष्ट वयामध्येच आवडतात ना, तसं आता नाही. <laughs>
<laughs> गौरीताई, खरंच आज तुमच्याशी बोलून खूप गोष्टी शिकता आल्या. माझीही मानसिकता एका लेवलवर खूप बदलली आहे, कारण समाजानेच खरं तर हे सगळे नियम असे सेट केलेत आणि त्यामुळे आपण त्याच दृष्टिकोनातून सगळ्यांना पाहतो. अ, तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खरंच खूप खूप शुभेच्छा and thank you.
Thanks a lot. आणि मला इकडे बोलवलं त्याबद्दल मी तुमच्या आणि तुमच्या एंटायर टीमची, marathi प्लॅनेटची आभारी आहे, कारण की ही वैचारिक मिसळ आहे.
करेक्ट.
सगळे हिरो हिरोईनला तुम्ही बोलवाल, पण आमच्यासारख्या तृतीयपंथींना आवर्जून तुम्ही ते बोलवलं. कदाचित कोणाला तो मिठातला खडाही वाटू शकतो, कोणाला मिठा म्हणजे एखाद्याला काजू किशमिशसारखी पण वाटू शकतो, प्रत्येकाला आहे, वाय शी is they. पण मी तुमची ऋणी आहे की हे ज्ञानामृताची कामाची जबाबदारीसाठी तुम्ही आम्हाला बोलवलं, त्यामुळे मी तुमची आभारी आहे. एंटायर तुमच्या टीमला मी आभारी आहे आणि खूप सारं प्रेम म्हणजे दुआ दिल से दे रही हूँ.
Thank you.
Thank you so lot.
<laughs>